गणपती बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर आता मी हे चांदीच्या ज्या वस्तू आपण पूजेसाठी वापरल्या होत्या त्या स्वच्छ परत करून घेत आहोत. तर 1.5 लिटर पाण्यामध्ये मी 7-8 फॉईल पेपरचे पीसेस टाकले आणि एक मोठा चमचा खाण्याचा सोडा टाकला होता. तर या ठिकाणी किती चकचकीत ही भांडी आपली झालेली आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, वाटीसुद्धा बघा आणि ही तुपाची निरंजनसुद्धा बघा किती चमकते. सगळीच भांडी अगदी चमकायला लागली.
या ठिकाणी आपण सगळी चांदीची भांडी जी आहेत ती स्वच्छ घासून घेतलेली आहेत. तुम्हाला दाखवते, हे बघा दिसते, हे बघा, हे बघा, हे बघा आणि ताट पण बघा, हे बघा आणि हे बघा. तर आता काय करायचंय, हे स्वच्छ घासलेली भांडी जर तुम्ही वापरत नसाल तर ही अशीच ठेवली की काळी पडतात, तर ही अशीच ठेवायची नाहीयेत. तर मस्तपैकी तुमच्याकडे कॉटनचं कापड असेल ना, धोतरसुद्धा चालेल हां. तर असं कॉटनचं रुमाल तुमच्याकडे असेल किंवा एखादं मलमलचं कापड असेल त्यामध्ये तुम्ही हे मस्त पॅक करून टाकायचे. ओके, बांधून ठेवायचे ते असे
One side of a triangle is 3 and 30 centimeters.
अशा पद्धतीने.
Second side is 2/3 centimeters shorter than the first side, and the first side is, wait, one side of
हे बघा मस्त, म्हणजे अजिबातच पार्ट ओपन ना पाहिजे.
what do you
हे बघा अशा पद्धतीने अगदी पॅक करून टाकायचे. दिसले का? अजिबात हवा नाही गेली पाहिजे. ओके, हवा नाही गेली पाहिजे, Oxidation नाही झालं पाहिजे.
I don't know.
ओके, अजिबात काळी पडणार नाही मग तुमची.
What do you What is the perimeter? How do you find the perimeter of a triangle?
आणि पुढच्या पूजेसाठी ही भांडी तयार असणार आहे मग,
I of a side squared. That's the you know what are the sides?
हो की नाही?
One side of the triangle is 1/3.
तर ही टीप तुम्ही लक्षात ठेवायची आणि ही आयडिया लक्षात ठेवायची.
Is 2/3.
ओके, गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यानंतर decoration काढायचंय आणि मस्तपैकी तुमची चांदीची जी भांडी आहे ती घासून ठेवायची आहेत.
That's because 3 1 minus 1 over 4. So yeah, minus 1 over 3, and then that's 3. No, that'll become 4.
पितळेची, तांब्याची सुद्धा ती सुद्धा मस्त स्वच्छ घासून ठेवायची आहे.
3.
तर मी पितळेची जी समई आहे ते पण घासून ठेवलेत आणि त्याही दाखवते तुम्हाला. तर आपण आता ही ठेवूया पुढच्या पूजेसाठी.
And the third side is 1, and the third centimeter is 1.
आता Lakshmipujan येणार तेव्हा पण आपल्याला हे लागणार, हो की नाही?
So we have
हे बघा, ह्या सुद्धा आपण घासून घेतलेल्या आहेत.
जर तुम्ही तांबे पितळेची पूजेची जी भांडी आहेत ती रोज वापरत नसाल तर ती कापडामध्ये गुंडाळून ठेवा, म्हणजे ती तशीच्या तशी स्वच्छ राहतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.